City News, वसा जनसेवेचा.
वाहनांवर हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट सुरक्षेच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण असले तरी याकडे दुर्लक्ष केले जात आहे. बुलढाणा जिल्ह्यात एक 27 टक्केच वाहनधारकांनी या प्लेट्स बसवल्या असून 73% वाहनधारकांनी याकडे दुर्लक्ष केल्याचे आरटीओ कार्यालयातील नोंदणीवरून दिसून येत आहे. दरम्यान, यंत्रणेने 30 नोव्हेंबरपर्यंत मुदतवाढ दिली असून त्यानंतर कारवाईचा बडगा उगारण्यात येणार आहे. राज्यात सर्वत्र 2019 पूर्वीच्या वाहनांना हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवण्याचे फरमान सोडण्यात आले आहे. बुलढाणा जिल्ह्यात 2019 पूर्वी 2,90,291 वाहनांची नोंद करण्यात आली. त्यापैकी 39,234 वाहनधारकांनीच HSRP number plate बसवली आहे. त्यामुळे आतापर्यंत फक्त 27% वाहनांना HSRP number plate बसविण्यात आले असून आणखी 73% वाहन हे अद्यापही HSRP number plate बसवण्यापासून वंचित आहे. आरटीओ विभागाकडून 30 नोव्हेंबरपर्यंत या नंबर प्लेट बसवण्यासाठी मुदतवाढ दिली असून त्यानंतर दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे. त्यामुळे जिल्ह्यातील उर्वरित वाहनधारकांनी आपल्या HSRP number plate लवकरात लवकर बसवून घ्याव्या, असे आवाहन बुलढाणा उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाचे सहाय्यक उपप्रादेशिक परिवहन अधिकारी विवेक भंडारे यांनी केले आहे. HSRPचे महत्त्व काय? हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट्स ही ॲल्युमिनियमपासून बनवलेली नंबर प्लेट असून या प्लेटच्या डाव्या कोपऱ्यात एक युनिक लेसरने कोरलेला 10 अंकी पिन असतो. यावर स्टिकरप्रमाणे दिसणारा होलोग्राम असून त्यावर वाहनाच्या सर्व तपशिलाची ऑनलाईन नोंद असते. रात्रीच्या वेळी नंबर प्लेट व्यवस्थित दिसावी यासाठी रेट्रो रिफ्लेक्टिव्ह फिल्म देखील या नंबर प्लेटवर असते. ही नंबर प्लेट सुरक्षेच्या दृष्टीने महत्त्वाची असून बनावट नंबर प्लेट तयार करून फसवणूक करणाऱ्यांना ही प्लेट तयार करता येत नाही. तसेच बनावट नंबर प्लेट तयार करून फसवणूक करणे, फॅन्सी नंबर प्लेट तयार करणे, नंबर प्लेटवर खाडाखोड करणे यामुळे चोरीच्या वाहनांना शोधण्यात अडचणी येत होत्या. त्यामुळे HSRP या नंबर प्लेट बसवणे बंधनकारक करण्यात आले आहे. आता या प्लेटमुळे वाहनाच्या रजिस्ट्रेशन डिटेल्ससोबत ही प्लेट लिंक असल्याने वाहन चोरीला गेलं तरी सहजरित्या ट्रेस करता येणार आहे. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.